घोषणा द्या, घोषणा घोषणा द्या सांग.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय लहूजी. आज आपण या ठिकाणी आण्णा भाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या या पुतळ्याजवळ आलेलो आहे. सकाळपासून अनेक मान्यवर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत आहेत आणि या ठिकाणी आज धीरजजी घाटे जे भाजपचे नेते आहेत, ते शहराध्यक्ष, ते या ठिकाणी अभिवादनासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया दे जाणून घेऊया या ठिकाणी अभिवादन पर त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांची आज पुण्यतिथी आहे. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. तळागाळातील जनतेसाठी, शोषितांसाठी, पीडितांसाठी, वंचितांसाठी ज्यांनी आयुष्यामध्ये या समाजाला एक वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी चळवळीच्या माध्यमातून काम केलं, असे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांची आज पुण्यतिथी आहे. मला असं वाटतं की अण्णाभाऊंच्या या स्मृतिदिनाच्या निमित्ताने समाजातील सर्व घटकांना सोबत नेऊन समाजाला एक आगळं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी आपल्याला आजच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण संकल्प संकल्प केला पाहिजे. एक ऑगस्टला अण्णाभाऊंची जयंती पण आहे. या निमित्ताने मोठ्या प्रमाणावरती समाज बांधव या ठिकाणी येत असतात. सरकारच्या माध्यमातून विविध योजना मातंग समाजासाठी या केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या अभिनव उपक्रम आणि योजना या अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने समाजाला समर्पित होणार आहेत. मी पुन्हा एकदा आज अण्णाभाऊंच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मनपूर्वक अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आणि येणाऱ्या एक तारखेच्या जयंतीच्या दिनीसुद्धा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची जयंती सर्व समाज बांधव, सर्व सामाजिक संस्था, संघटना या मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतील असं या ठिकाणी मी संकल्प करतो.
नमस्कार, जय लहुजी. आज साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या पंचावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी पुणे स्वारगेट या ठिकाणी आण्णा भाऊ साठे यांचा भारतातील पहिला पुतळा या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी समाजबांधव असतील, इतर समाजातील सर्व संघटना असतील, सर्व राजकीय पक्ष असतील, हे या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत आहेत. तर या सर्वांचं पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं मी सचिव सनी डाडर आणि स्वागताध्यक्ष सदाभाऊ डावरे यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, गेल्या दोन तीन दिवसामध्ये जी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना या महाराष्ट्र शासनाने असेल, महायुती सरकारने असेल, जी या ठिकाणी मान्यता दिली त्याबद्दल खरंच प- पुणे शहर जिल्हा मातंग समाज, महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी अ, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे येत्या एक ऑगस्टला अ, अण्णा भाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा पुणे जिल्ह्यात असेल साजरी होणारच आहे. परंतु जयंतीच्या निमा निमित्तानं अ, केंद्र सरकार आणि महायुती सरकारला तसेच महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की अण्णाभाऊ साठेंचं कार्य विश्व अ, त्यांचं साहित्य जे जगविख्यात आहे त्या साहित्याची आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना भारतरत्न या सन्मानानं अ, सन्मान सन्मानित करावं एवढंच या ठिकाणी मी सचिव या नात्याने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
घोषणा द्या, घोषणा.
जय लहूजी, जय लहुजी.